नमस्कार, Shree swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कुलदेवीची योग्य ती नित्यसेवा कशी करावी व तिचा योग्य तो मानसन्मान कसा करावा. तर कुलदेवीची सेवा न केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, जसं की आपल्या मुलामुलींची लग्न जमत नाही, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल असून देखील आपल्याला संतती सौख्य लाभत नाही. आपण असं म्हणतो की आपल्या जीवनामध्ये कुलदेवीचं स्थान हे सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे, म्हणून आपण गुरूंची सेवा करतो. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर कुलदेवीची सेवा कशी करावी याबद्दल मी तुम्हाला माहिती देते. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ, या ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं आहे. तर या ग्रंथाचं पठण कसं करायचं, तर तुम्ही नित्यसेवेमध्ये दररोज 2 अध्याय देखील दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचू शकता किंवा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी संपूर्ण पाठ एका बैठकीत संपवू शकतात. म्हणजे याप्रमाणे तुमची कुलदेवीची सेवा होणार आहे. तर कुलदेवीचा पाठ कसा करायचा, तर तुम्हाला पहिल्या जर 2-2 अध्याय वाचणार असाल तर तुम्हाला देवा कवचमपासून सुरुवात करायची आहे. जर तुम्ही मंगळवारी सुरुवात केली तर देवा कवचम वाचायचं, त्यानंतर तुम्हाला पहिला व दुसरा अध्याय वाचायचा आहे, त्यानंतर बुधवारी तुम्हाला तिसरा व चौथा अध्याय वाचायचा आहे. असं करून तुमचं 7 दिवसामध्ये संपूर्ण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण होणार आहे व शेवटच्या दिवशी तुम्हाला फक्त एक अध्याय वाचायला येणार आहे व त्यानंतर तुम्हाला क्षमापण स्तोत्रापर्यंत वाचन करायचं आहे. या पद्धतीने तुमचा एका आठवड्यामध्ये एक दुर्गा सप्तशतीचा पाठ होणार आहे. जर तुम्हाला 7 दिवस दररोज 2 अध्याय वाचणं शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी एका बैठकीमध्ये संपूर्ण पाठ करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या नावाने कळस स्थापन करायचा आहे. कळस स्थापना म्हणजे कुलदेवीचा अखंड वास आपल्या घरामध्ये असतो अशी मान्यता आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुलदेवीचा फोटो किंवा टाक आपल्या घरामध्ये आणायचा आहे. जर तो तुमच्या घरी नसेल तर नक्कीच कुलदेवीचा फोटो किंवा टाक तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो काही मंत्र असेल त्याची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. जर कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राची माळ जप करायची आहे. नवार्णव मंत्र कोणता, तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर जे कुलदेवीचं मूळ स्थान आहे किंवा जे शक्तिपीठ आहे त्या ठिकाणी आपल्याला वर्षातून एकदा संपूर्ण कुटुंब सोबत जाऊन तिथे योग्य तिथे आपल्याला खणा नारळाने ओटी भरून योग्य तिचा मान सन्मान करायचा आहे. ती आपल्या कुळाचं रक्षण करणारी, कुळाचा उद्धार करणारी देवी आहे. तर वर्षातून एकदा आपण सर्व कुटुंबियांनी तिथे जाऊन तिची पूजा अर्चा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, परत नैवेद्य अर्पण करायचा आहे. कुलदेवीचा योग्य तो मान सन्मान केला तर आपली जी काही अडलेली रखडलेली कामे आहे ती लवकरच मार्गी लागतील आणि ज्या काही अडचणी आहे, घरात वादविवाद आहे, कर्जबाजारीपणा आहे, मुलामुलींचे लग्न होत नाही, संतती सौख्य नाही, अशा अनेक अडचणी आपण कुलदेवीच्या सेवेने नक्कीच दूर करू शकतो. कुलदेवीची ही सेवा करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो हे नक्कीच अनुभवा. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद. Shree swami samarth.